महाराष्ट्र ठाणे जिल्हा येथील 75 वर्षाचे ज्येष्ठ ज्योतिराम शिर्के यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले आहे. काय म्हणाले ज्योतिराम शिर्के, पाहूयात Janalay Express Live 24 न्यूजच्या माध्यमातून हा खास रिपोर्ट.
साधारणतः की 3-4 वर्षापूर्वी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे पश्चिम उपनगरामध्ये एका हॉस्पिटलच्या कार्यक्रमासाठी आले होते आणि त्यांचं मी तिथं ते भाषण ऐकलं. त्यावेळेस मला तर असं समजलं, असं वाटलं, हे देशाचे पंतप्रधान आहेत की स्पिरिच्युअल लीडर आहेत. ज्याप्रमाणे ते सांगत होतं ते पाहिल्यानंतर मी देखील फार मला आश्चर्य झालं. आणि इमर्जन्सीमध्ये त्यांच्यावरती देखील पंजाबमध्ये लपून बसण्याची पाळी आली होती, वाईट टाईम आला होता. आणि नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होण्याच्या अगोदर अंदाजे 15-20 वर्षापूर्वी मुंबईमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, गर्दीच्या ठिकाणी लोक घाबरायचे, परंतु नरेंद्र मोदी आल्यानंतर दहशतवादाचा त्याने बराच खात्मा केला गेला आला नरेंद्र मोदींच्यामुळं. आणि अमित शहा हे देखील हे देशाचे संरक्षण मंत्री तर आहेतच, परंतु सहजवारी मी TV आपलं चालू केला आणि TVमध्ये पाहिलं तर आंध्र प्रदेशमध्ये 1000 वर्षापूर्वी 1000 फुटाची मूर्ती त्यांनी केली आणि त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये अमित शहाने की प्रत्येकाला मोक्ष घेण्याचा अधिकार आहे. म्हणजे भगवंत म्हणतात सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. हे देखील मोक्षही सांगितले बरोबर. आणि नरेंद्रजी मोदी आणि अमित शहा हे जरी देशाचे नेते असतील, मुख्य पंतप्रधान किंवा संरक्षण मंत्री असले तरी देखील ते योगापेक्षाही कमी नाहीत, कारण त्यांच्याकडं संपूर्ण कंट्रीब्युशन आणि सॅक्रिफाईस त्यांच्याकडं आहे ना. आणि तो कार्यक्रम पाहिल्यानंतर मी देखील फार आश्चर्यचकित झालो आंध्र प्रदेशातला. आणि मोदी यांच्यामुळं देश बलवान झाला. आणि पंजाबमध्ये देखील ते गेले असता तिथं देखील ते तिथल्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी आणि पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांचे सेक्युरिटी मेजर्स काय बरोबर घेतले नाहीत, परंतु तरी देखील नरेंद्र मोदी न घाबरता ते पंजाबमध्ये गेले आणि S-4000 S-400 त्यांनी अँटी मिसाईल तिथे तैनात ठेवला होता. कारण आपल्या रेंजमध्ये आला असताना देखील त्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी निग्लेन्स केलं, हलगर्जीपणा केला. तर नरेंद्र मोदी आहेत आणि हे आणि अमित शहा आहेत, म्हणूनसाठी देश हा सेक्युरिटी महत्त्वाची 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 सेक्युरिटी तर त्यांच्यामुळं बरोबर आहे.